तर मित्रांनो, आपल्याला पाटणादेवी जात असताना एक सुंदर असे लोकेशन बघायला मिळते, ते म्हणजे ऋषी वाल्मिकी यांचं तीर्थक्षेत्र. त्यांनी ते तपस्या केली आहे. चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी आता कसं आहे. तर मित्रांनो, आपण आता चाललो आहे ऋषी वाल्मिकी मंदिर परिसराकडे. इथे असे मान्यता आहे की ऋषी वाल्मिकी हे रामायणाचे रचयिता आहेत आणि त्यांनी इथेच तपस्या केली होती आणि या ठिकाणी त्यांचं देऊळ बांधलं गेलं. त्यांनी इथे खूप वर्ष तपस्या करून या, या जागेला पवित्र तीर्थक्षेत्रामध्ये परिवर्तित केलं आहे. आणि असं मान्यता आहे की इथे जो कोणी आपली मनोकामना मागते त्यांची मनोकामना अवश्य पूर्ण होते आणि त्यामुळे इथं भाविकांची खूप सारी गर्दी बघायला मिळते. भाविक इथे श्रद्धेने लोकांना जेवण खाऊ घालतात. आपण बघू शकता इथे जेवणाची व्यवस्था होते, जेवण बनवत आहे, काही लोक बसलेले पण आहेत. आणि आता हे जेवण बनल्यानंतर हे लोक सगळ्यांना जेवू घालतील. जे जे इथे भाविक आले मंदिरात दर्शन घ्यायला, आता ते सर्व लोकांना जेवू घालतील, थोडा थोडा प्रसाद देतील. हे तीर्थक्षेत्र महाराष्ट्रात चाळीसगाव शहरापासून जवळपास सात किलोमीटर अंतरावर स्थित आहे. इथे येण्यासाठी आपल्याला bus, auto, private vehicles सर्व सुविधा मिळते आपल्याला. इथे आल्यानंतर आपल्याला असे वेगवेगळे दुकानं बघायला मिळतील, स्टॉल बघायला मिळतील. इथे प्रसाद, पूजेची सामग्री हे सर्व आपल्या मंदिराच्या परिसरातच मिळेल. त्यासोबत आपल्याला नाश्ता वगैरे करण्याची सोय पण आहे इथे आणि खूप स्वादिष्ट जेवण वगैरे मिळतं, त्यासाठी सुविधा केलेली आहे इथे. चला मित्रांनो, आता आपण जाऊया मंदिराच्या आत. तर मित्रांनो, आपण आलो आता मंदिराच्या आत. इथं आपण बघू शकता की सुंदर अशी ऋषी वाल्मिकी यांची प्रतिमा स्थापित केलेली आहे. अप्रतिम सुंदर आहे.
या ठिकाणी मित्रांनो आपल्याला दत्तगुरूंची प्रतिमा बघायला मिळते, त्यासोबत नवनाथही बघायला मिळतात. त्यानंतर इथे शिवगोरक्षनाथांची सुंदर प्रतिमा स्थापित केली आहे. अत्यंत सुंदर परिसर आहे मित्रांनो. या मंदिराला नक्कीच व्हिजिट करा मित्रांनो, नक्की भेट द्या, तुम्हालाही बघून खूप आनंद होईल.
महादेव महादेव.
ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः।
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे।
सब जानत प्रभु प्रभुता सोई, तदपि कहे बिनु रहा न कोई, तदपि कहे बिनु रहा न कोई। सीताराम चरित अति पावन।
आता आपला सर्व परिसर फिरून झाला आहे. आता आपण मस्त एक चहा पिऊ आणि जाऊया पुढच्या वाटचालीला. तर मित्रांनो आपलं इथं आता वाल्झिरी इथे दर्शन झालेलं आहे. आता आपण निघूया पुढच्या प्रवासाकडे. तर तुम्ही कधी वाल्झिरी आलात तर या दादाकडून नक्की पूजा सामग्री घ्या आणि आपल्या दादाला सपोर्ट करा. तर मित्रांनो आपलं इथं आता वाल्झिरी इथे दर्शन झालेलं आहे. आता आपण निघूया पुढच्या प्रवासाकडे. तर तुम्ही कधी वाल्झिरी आलात तर या दादाकडून नक्की पूजा सामग्री घ्या आणि आपल्या दादाला सपोर्ट करा.